हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे व माझ्या मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ह्या समया वगैरे सर्व घासून झालेल्या आहेत, वरती ठेवायच्या आहेत, तर मी सुकायला इथंच ठेवलेल्या आहेत. आणि हे बघू शकता दुपारचं आहे सर्व रुटीन. दुपारचं म्हणजेच एक वाजले होते, साडेबारा ते एक वाजले होते. किचनचं सर्व आवरून घेतलेलं आहे. तर पावणे एक वाजलेले आहे. मशीनचं जे प कीपॅड आहे ते परत एकदा बिघडलेलं आहे, तर ते बनवायला दिलेलं आहे. तर दोन तीन दिवसांनी भेटलेलं. बघा, हे बटन ऑनच होत नाही, तर ते काढून तिथले पार्ट त्यांनी नेलेलं आहे बनवायला. तर इथे मी कपडे भिजवून घेतलेले आहे, मगाशीच भिजत घातलेले. आता म्हणलं चला प-, कपडे धुवून घ्यावा, सर्व आवरून झाले. तर कपडे धुवून घेतले आणि मग ती लादी पुसायची, लादी वगैरे पुसून घेतली, आवरून घेतलं. ते बघू शकता कपडे पाणी गळायचे इथे ठेवले आणि वर तेल टाकले होते आणि कॉटनचे पिळून घेतले, लगेच वाळत घालणार होते. आता घेते लादी पुसून. तर इथं बघू शकता इथं प्रसाद आहे, केळ वगैरे फुल. तर ते आज मठात गेले होते. तर आज स्पेशल काय, तर आज होता त्यांचा बर्थडे, सहा ऑगस्टला असतो त्यांचा बर्थडे. तर आज बर्थडे होता, तर आज मठात ते गेले होते. गुरुवारचे जातात, पण आज पण गेले होते. मंगळवार होता, मंगळवार सहा ऑगस्ट. तर हे बघू शकता लादी वगैरे पुसली आणि मस्त असं बाहेर ऊन पडलं होतं आणि खूप छान वाटतं ऊन असं पडल्यावरती, मस्त वाटतं. अं, पावसाने सर्व ना घरामध्ये पण वरलं, पा कपडे वगैरे पण एक तर मशीन खराब झाल्यामुळं ना कपडे वगैरे पण सुकत नाही आणि हाताने धुते तर एकदमच अजून वल्ले राहतात. तरी बघू शकता मस्त अशी फुलं कमळ इथं गुलाब येत आहे आणि सफेद फुलं सुद्धा आलेले आहेत. आणि इथे संध्याकाळचं आहे, तर आज स्पेशल काय असणार आहे, ज्यांचा बर्थडे असतो त्या दिवशी त्या दिवशी स्पेशल असतं त्यांच्या आवडी, ज्यांचा बर्थडे असतो त्यांना मी विचारते काय खायचं आहे, त्यांच्या आवडीनुसारच सर्व बनतं, मुलांचा असो किंवा त्यांचा असो. तर इथं त्यांना विचारलं काय खायचं, त्यांनी सांगितलं पावभाजी. मग सर्व पावभाजीचं साहित्य ते घेऊन आले आणि छान असं मी पावभाजी केली होती. मस्त असा पावभाजीचा बेत होता. आणि केक रात्री बारा वाजता पण केक आणला होता, म्हणजे अगोदरच आणला होता पाच तारखेला सोमवारी, तर तो आम्ही ठेवला होता लपून. मग नंतर बारा वाजता मग आम्ही कट केला, पण पाव किलोचाच केक आणला होता, बरं झालं, कारण की केक काहीच खाल्ला नाही, संपूर्ण केक आम्ही फेकून दिला. सांगते तुम्हाला पण. तर असं झालं, आम्हाला समजलंच नाही काय. टेस्ट करून बघितला केक कापल्यावर, पण थोडा थोडा सगळ्यांनी खाल्ला, पण केक जरा पण टेस्ट म्हणजे वेगळाच लागत होता, काहीतरी जास्त झालं नाही काय आम्हाला समजलं नाही. पण दुसऱ्या दिवशी मग त्यांना बोलले, केक आणायला गेले होते दुसऱ्या दिवशी, ते म्हणजे बड्डेच्या दिवशी सहा तारखेला मंगळवारी, तर केकवाल्याला सांगितलं की असं असं केक लागला. तर मग त्यांनी सांगितलं केकची लाईट गेली होती म्हणून केकचा असा प्रॉब्लेम झाला. मग त्यांनी त्या केकमधले शंभर रुपये कमी केले. आणि केक पण सांगते कोणता आणला होता, मी लास्टला त्याचा फोटो ॲड करते, व्हिडिओ किंवा फोटो. तर केक रसमलाई केक आणला होता, तर तो पाचशे रुपयाचा होता अर्धा किलोचा. तर त्यांनी मग त्यातले शंभर रुपये कमी केले, कारण जो केक आणला होता पाच तारखेला तो सॉरी तो चॉकलेट फ्लेवर होता, पण तो पाव किलोचा होता एकशे ऐंशीचा, आणि हा रसमलाईचा पाचशे रुपयाचा होता. मग त्याच्यातले शंभर रुपये त्यांनी कट केले. आणि मग हा केक छान होता. मी तुम्हाला लास्टला व्हिडिओ किंवा फोटो ॲड करेन. आणि इथं बघू शकता मस्त असा पावभाजीचा बेत केला होता. आणि आज मी टिफिनमध्ये सुद्धा पावभाजी दिली. विचारलं त्यांनाच, पहिला फोन मेसेज टाकला की पावभाजी चालेल का, ते बोलले ठीक आहे. मग त्यांना मस्त अशी पावभाजी दिली आणि वाटाणा बटाट्याचा भात होता तो सुद्धा त्यांना दिला. आणि बघू शकता मस्त अशी पावभाजी. जर तुम्हाला पूर्ण रेसिपी पाहिजे असेल डिटेलमध्ये तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे मी डिटेलमध्येच दाखवलेलं आहे की काय कसं केलं ते रेसिपी डिटेलमध्ये दाखवलेली आहे. तरी पण अजून डिटेलमध्ये जर पाहिजे असेल तुम्हाला पावभाजीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला पावभाजीची रेसिपी अजून डिटेलमध्ये दाखवेन. तर खूप छान असा कलरही आला होता. आणि मी कलर जो फूड कलर असतो तो जास्त नाही घातला, अर्धा चम्मचच घातला होता, कारण की जास्त फूड कलर पण चांगला नाही. तुमच्याकडं असं लाल मिरची पावडर चांगली क्वालिटीची किंवा चांगल्या कलरची तर ती तुम्ही घालू शकता. फूड कलर पण घालायची गरज नाही किंवा बीट वगैरेही घालू शकता. तर इथं माझ्याकडे बीट वगैरे नव्हतं, त्याच्यामुळं ना मला थोडासा फूड कलर घालावा लागला. आणि बघू शकता मस्त असं कलरही आला होता आणि खूप टेस्टी भाजी झाली होती. अमूल बटर पण टाकलं होतं. तर इथं कोथिंबीर घातली, मीठ वगैरे व्यवस्थित चवीप्रमाणे घातलं. आणि इथं बघू शकताय हे मी टिफिनसाठी केलेलं आहे. म्हणजे टिफिनमध्ये मी आठ पाव दिले होते.
आणि हे दोन पाव मी ना असे गरम करून दिले आणि बाकीचे साधेच दिले, कारण की कसं आपल्याला एवढं परवडलं पण पाहिजे. पाव वगैरे बटर वगैरे लावून देऊन. तर मी दोनच, कारण हॉटेलमध्ये जर आपण गेलो तर बारा रुपयाला मला असं वाटतं दोन का एक पाव आहेत, दोन पाव मला असं वाटतं. आम्ही जर पावभाजी खायला गेलो, आमच्या इकडं ना आचीजा पावभाजी फेमस आहे, एक नंबर पावभाजी असते तिथं. तर आचीजा पावभाजी फेमस आहे, तिथं व्हेजच, प्युअर व्हेज आहे आणि नाव आहे, हॉटेलचंच नाव आहे आचीजा. तर आचीजा पावभाजी खूप फेमस आहे. तर तिथं फक्त पावच, दोन पाव मला असं वाटतं बारा रुपयाचे भेटतात. तर मग ते आपल्याला परवड परवडलं पण पाहिजे, प्रत्येक पावांना बटर वगैरे लावून देणं. तर त्यांनी काय आपल्याला वरती पैसे नव्हते दिले, त्याच टिफिनच्या पैशामध्येच आपण त्यांना भाजी चपाती नाही दिली तर हेच दिलं, ते चालन बोलले म्हणून मी दिलं. नसन चालन बोलले तर असते तर मी त्यांना पाव भाजीऐवजी भाजी चपाती करून दिली असती. पण काही काहींना आवडतं आणि काही काहींना नाही, त्या हिशोबाने मग आपल्याला करावं लागतं. तर हे बघू शकताय. आणि मस्त अशी मी ताट तयार करून घेतलेली आणि तुम्हाला दाखवली पण. आणि गरम गरम पावभाजी खरंच खूप छान लागते. तर मी पहिल्यांदा म्हणजे टेस्ट केली, कारण ताट तयार केली होती. कारण दरवेळेस आहे ना ताट वगैरे तयार केली का अशी, मग दीदी असायची इथेच, तर मग ती ताट तयार केलेली तिला जायची, तिला खूप आवडायची अशी ताट तयार केलेली, मग ती तेच ताट तिला घ्यायची. पण आता ती नसल्यामुळं मग तीच ताट तयार केली होती. मग मी घेतली आणि आर्य आर्याला पण बसवलं ताटामध्ये. तर मी गरम गरम टेस्ट केली, एकदम मस्त झाली होती आणि खरंच खूप गरम गरमच छान लागली. नंतर थंड झाल्यावर थोडंसं टेस्ट वेगळी लागते, गरम गरमच खूप छान लागते. आणि अमूल बटरचा फ्लेवरही खूप छान येतो. ते बघू शकता मस्त अशी ना पाव गरम करून घेतले होते. पा पावभाजी होती ती थोडीशी लावली पावांना अमूल बटर लावल्यावर आणि नंतर मग गरम केले तर अशी खूप अजून छान टेस्टी लागते. पण सर्व पावांनाच लावली नाही, सर्व पाव फक्त मी अमूल बटर लावून केले, गरम केले होते आणि खूप छान अशी भाजी झाली होती. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला बर्थडे स्पेशल नक्की कमेंट करून सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ताईंनो. इथून पुढं तर तुम्हाला कोणता व्हिडिओ किंवा कोणती रेसिपी बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. नक्कीच तुम्ही बोलल्याप्रमाणे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न कराल किंवा रेसिपी बनवण्याचा प्रयत्न कराल. जर नसन जमत किंवा नसन येत तर ते सुद्धा तुम्हाला कमेंट करून सांगा की ताई मला जमत नाही किंवा येत नाही किंवा आमच्याकडे केली जात नाही असं. तर या सर्वांनी पावभाजी खाण्यासाठी आणि बड्डेला या सर्वांनी, तर बड्डे झाला असेल मला माहीत आहे, मी व्हिडिओ टाकन तेव्हा बड्डे झाला असेल, त्यासाठी ताईंनी ताईंनो सॉरी. आणि हे बघू शकता मस्त असं ना ताट तयार झालेले आहे आपलं. खूप छान असा कलरही पावभाजीला आलेला आहे आणि मस्त अशी पावभाजी झाली होती. आणि आज खूप दिवसभर थकले होते खूप. आणि फोटो बघू शकता, ते मठात गेले होते, ते फोटो मी त्यांनी काढून मला पाठवले होते. तर मी हे तुम्हाला दाखवत आहे. आमच्या इथलं मठ आहे, हे दुसरं मठ आहे, छोटं मठ आहे आणि अगोदर दाखवलं ते मोठं मठ आहे. तर इथे बघू शकताय टिफिन वगैरे पॅक झाली होती, आर्य जेवला होता. तर हे बघू शकता पावभाजी मस्त अशी आणि हे कांदा लिंबू. आणि आता आम्ही तिघं जेवायचं होतो. आर्य पहिलेच जेवला, ताट जी तयार केली होती त्याच्यामध्येच त्यांनी खाल्लं. आणि माझं आवरून झाले सर्व भांडे वगैरे. वाजलेत पावणे अकरा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.
झालं.